नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण रवा इडली कशी बनवायची ते सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, लाईक करा. तर आता एक कप एक वाटी रवा घेतला आहे. रवाची वाटी कुठे? या वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे आणि जाड रवा घ्यायचा, बारीक नाही घ्यायचा. आणि याच वाटीने दोन वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. हे दोन्ही झालेलं आहे आपलं. त्यामध्ये हे चांगलं मिसळून घ्यायचं आधी आणि त्यात अर्धी वाटी दही टाकायचं आणि मिसळून घ्यायचं. छान मिसळून झालं, यात मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. आणि मग हे तुम्ही ताकाने पण भिजवू शकता, दह्याने पण भिजवू शकता. याची हे छान एकत्र करून घ्यायचं. हे घट्ट नाही ठेवायचं, जसं आपल्याला इडलीला पाहिजे असते तसं करायचं.
अच्छा, अशा प्रकारे नीट मिक्स करून घ्यायचं का?
हां, ते आता घट्ट आहे ना, याच्यात थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे रवा आपला ठोक जाड रवा आहे ना, तर तो पाण्यामध्ये छान झाला पाहिजे. आणि हे मिश्रण दहा मिनटं बाजूला ठेवायचं झाकून, म्हणजे रवा छान मुरून जातो. तर हे मिश्रण आता असं त्यात छान भिजवून झालेलं आहे. तर याला दहा मिनटं बाजूला राहू द्यायचं. आणि आता हे मिश्रण दहा मिनटं होईपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी करणार आहोत. तर हे खोबर किस आहे, डाळया, अद्रक, चवीनुसार मीठ, मिरची, सांबार हे एकत्र बारीक करून घ्यायचं.
अच्छा, आता हे असं प्र अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि मग याला तडका द्यायचा ना?
हां हां यात सांबार पण टाकायचा.
अच्छा.
म्हणजे नेहमी सगळेजण सांबार टाकत नाही, पण आता मी टाकत आहे यावेळेस सांबार, मला करून बघते.
ओल्या खोबऱ्याची पण चटणी.
आणि ओल्या खोबऱ्याची पण बंद करता येते, हे ओल्याच खोबऱ्याची करायची, पण आज मी वाल्या खोबऱ्याची करत आहे.
अच्छा.
म्हणजे एकदम वालही नव्हतं, असं ओलसरच आहे थोडं, तर त्याची चटणी बनवते आज मी. ही चटणी आपण अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे. आता आपण तेल गरम करू. तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकायची, मिरचा टाकायचा लाल आणि कढीपत्ता टाकायचा आणि छान तडका झाला तयार की ते या चटणीवर टाकायचा.
अच्छा, आता तेल झालेलं आहे गरम.
हम्म. बघ तेल गरम झालं आहे, याच्यात मोहरी टाकायची. मोहरी झाली की गॅस बंद करून घ्यायची, म्हणजे बाकीच्या वस्तू जळत नाही. आणि त्यात कढीपत्ता आणि मिरची टाकली, गॅस बंद करून.
अच्छा,
आणि हा तडका आहे, हा
अशा प्रकारे तडका झालेला आहे तयार.
हा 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 तडका तयार झालेला आहे. आता हा चटणीवर टाकायचा.
अरे वा, मस्त दिसत आहे.
हम्म. हे बघा, ही चटणी छान तयार झालेली आहे. स्मेल पण खूप छान येत आहे, छान झाली आहे चटणी.
हो, खूप छान सुगंध येत आहे.
तर आता आपल्याला याच्यात हे मिश्रण तयार झालेलं आहे, दहा मिनिटं झालेले आहे. यात आपण सोडा टाकायचा आणि त्यावर लिंबूचा रस टाकायचा. बघा फुरफुरल्यासारखं होतं, असं झालं की ते होऊन जातं.
सोडाऐवजी इनो पण टाकता येत असेल ना?
हां, सोडाऐवजी इनो पण टाकता येतं.
सोडा नसेल तर?
आणि फिरून घ्यायचं. आता कधी कधी कोणाकडे इडली पात्र नसतं तेव्हा गंजामध्ये पाणी ठेवायचं, ते गरम करायचं पाणी, त्यावर ही चाळणी ठेवायची. ही चाळणी घेतलेली आहे बघा. आणि या वाट्यांना आता मी तेल लावलं आहे, या वाट्यांमध्ये मिश्रण टाकायचं.
अच्छा, इडली पात्र नसेल तर ही आयडिया छान आहे.
हां, ही आयडिया आहे इडली पात्र नसेल तर. इडलीमध्ये आपण पात्रामध्ये जसं मिश्रण टाकतो तेवढंच टाकायचं, खूप जास्त नाही टाकायचं.
अच्छा, आता अशा प्रकारे हे इडली.
वाट्यांमध्ये इडलीचं मिश्रण टाकलेलं आहे आणि हे याच्यावर पाणी गरम झालेलं आहे याच्यातलं पण आता याच्यावर ठेवायचं आणि यावर हे छान व्यवस्थित झाकायचं पूर्ण, की एकदम वाफ बाहेर नाही गेली पाहिजे.
हम्म. अच्छा.
आणि दहा ते पंधरा मिनिट किंवा बारा तेरा मिनिटं ठेवायचं हे, म्हणजे बारा तेरा मिनिटामध्ये इडली छान फुलते आपली.
तर ही अशा प्रकारे तडका देऊन आपली ही चटणी तयार झालेली आहे आणि इडली पण आता तयार झालेली आहे. तर इडली कशी काढायची, तर ही थंड होऊ द्यायची. थंड झाल्यानंतर ही चाकूने अशी काढायची, म्हणजे ती थंड झाल्यावर छान निघतं. आणि शिजली की नाही हे कसं ओळखायचं, यावर हे असा चाकू करायचा, याला जर काहीच लागलं नाही तर समजायचं की आपली इडली छान शिजली आहे. हे बघा, वाटीला काहीच लागून राहत नाही आणि इडली पण छान होतं. तर अशा प्रकारे आपली इडली आणि चटणी तयार झालेली आहे. धन्यवाद आणि नमस्कार.